नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुक मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सात डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं काल दुःखद निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती ही खालावली होती. मधुकर पिचड यांना ऑक्टोबरमध्ये ब्रेन स्ट्रोकचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना नाशिकमधील नाईन प्लस या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तेव्हापासून मधुकर पिचड यांच्यावर उपचार देखील सुरू होते. मात्र त्यांची ही झुंज अपयशी ठरली. काल सहा डिसेंबर रोजी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा दिलासा मिळालाय. अजित पवार यांची आयकर विभागाकडून जप्त करण्यात आलेली मालमत्ता दिल्लीतील कोर्टाच्या आदेशानंतर मुक्त करण्यात आली आहे. दिल्ली टिबीहून कोर्टाने याबाबतचा निर्णय दिलाय. विशेष म्हणजे अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार आणि पत्नी सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित जप्त मालमत्ता ही कोर्टाने आता मोकळी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदी तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आता आमदारांच्या शपथविधीसाठी आजपासून विधानसभेचं विशेष अधिवेशन हे सुरू होत आहे. आज सकाळी अकरा वाजता विधानसभेचं विशेष अधिवेशन पार पडणार आहे. राज्यातील विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आज आमदारकीची शपथ घेणार आहेत. तर सोमवारी विधानसभेच्या नव्या अध्यक्षांची देखील निवड केली जाणार आहे. विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा भाजपचे नेते राहुल नार्वेकर यांचीच वर्णी लागण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत एकशे अठ्ठावीस जागांवर उमेदवार उभे करूनही एका जागेवरही विजय न मिळवल्याने वाताहत झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबाबत राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक सूचक विधान केलंय. शपथविधी सोहळ्यानंतर राज ठाकरेंनी शुभेच्छा देत सरकारला इशारा दिला होता. त्याबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाला सरकारसोबत ठेवण्यात आम्हाला निश्चितच रस आणि आनंद आहे, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं काल निधन झालंय. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी मधुकर पिचड यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाने अहमदनगर जिल्हा हळहळलाय. मधुकर पिचड यांच्या निधनाने अहमदनगरच्या राजकीय वर्तुळात न भरून निघणारी पोकळी ही निर्माण झाली. महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी मधुकर पिचड यांनी आयुष्य वाहिलं. पिचड आजारावरती मात करतील असा आम्हाला विश्वास होता, पण दुर्दैवाने तसं झालं नाही, अशा शब्दात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.